दुपारचे 12 वाजले आहेत आणि 12वी फेरी पूर्ण झाली आहे आणि 12व्या फेरीत सुद्धा शरददादा सोनवणे हे आघाडीवरती आहेत. माझ्या मागे बघू शकता, शरददादा सोनवणे यांचे समर्थक खूप जास्त जल्लोष करताना दिसत आहे. ताशा वाजतोय, वेगवेगळ्या घोषणा होतात आहेत आणि रिक्षा याही टप्प्याला सुसट सुटली आहे.
मी सुरेखा प्रदीप तांबे, ओतूरमधून. आज शरददादा आमदार होणार म्हणजे संपूर्ण अगदी जुन्नर तालुका आमचा आमदार होणार आहे. शरददादा सोनवणे म्हणजे आमच्या जुन्नर तालुक्याची प्रगती आहे. आज फुल स्पीडने रिक्षा चाललेली आहे. सगळ्यांना पाठी डावलून आमची रिक्षा पुढे आलेली आहे आणि आज आम्हाला इतका आनंद झालाय म्हणून सांगू की आमच्या घरी आजच भरपूर अशी दिवाळी साजरी होणार आहे. आज हा अतिशय आनंद बघून इतके पब्लिक असं खुश होणार आहे की आज घरोघरी सगळीकडे आनंदी आनंद मानला जाणार आहे.
तुमचं नाव सांगा आणि विजयाच्या दिशेने आता रिक्षा आहे, काय सांगा?
मी सौमेघा राजेश काकडे, पिंपळवंडी सरपंच. आज हा इथे एवढा जल्लोष दिसतोय, हा फक्त दादांचा विजयाचा आहे आणि हा आमदारकीचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय ठरलेला आहे. दादांची कामं असतील, दादांची दूरदृष्टी असेल आणि सर्वसामान्य जनतेमध्ये दादांचा अगदी दशक्रिया म्हणा, अंतविधी म्हणा, अगदी सुखादुःखात दादा प्रत्येक वेळी समाविष्ट असतात. आज सकाळी देखील दादांनी दोन दशक्रिया करूनच आज देखील दादा सर्वसामान्य जनतेमध्येच आहेत. दादांचे पाय जमिनीवरच आहेत. दादांनी कधीही कोणत्या गोष्टीचा गर्व केलेला नाही आणि कधी करणार तर देखील नाही. आज हे सर्वसामान्य जनतेने दादांना निवडून आणलेला आहे आणि ह्या माझ्या सर्वसामान्य जनतेचाच विजय झालेला आहे.
दादांना विरोधकांनी बदनाम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला.
दादांना विरोधकांनी भरपूर प्रमाणे त्रास देण्याचा प्रयत्न केला. अगदी व्हिडिओ म्हणा किंवा डमी उमेदवार म्हणा, त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु या सर्व गोष्टी दादांच्या पथ्यावरच पडलेल्या आहेत. कारण ज्या गोष्टी खऱ्या नाहीत त्या कधीच खऱ्या होऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी शेवटी विजय हा सत्याचाच होतो आणि सत्याचाच झाला आहे.
माझं नाव स्वातीताई कैलास ढोले, माजी पंचायत समिती सदस्य, जुन्नर. ही इलेक्शन म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होती आणि जनतेने ही इलेक्शन पूर्णपणे ताब्यात घेतलेली होती. खरोखरच दादांचा तालुक्याचं जे व्हिजन दादा पुढे घेऊन निघालेले आहे, ते लोकांनी त्यांच्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. दादांनी मागे 14 ते 19 मध्ये जे तालुक्यात जे कामं केली होती, ते कामे नंतर 5 वर्षात ठप्प झाली होती आणि जनता मनामनात कुजबुजत होती की आपण जी चूक केली ती आता करायची नाही. आणि खरोखरच दादांचं व्हिजन म्हणजे कार्यकर्ते म्हणजे जे तरुण वर्ग आहे, महिला आहेत, सर्व महिलांनी आणि तरुणांनी बघितलेलं आहे का खरा नेता कोण, सच्चा कोण आणि कोण तालुक्यासाठी वेळ देऊ शकतो, कोण तालुक्यासाठी पूर्ण वेळ तालुक्यात काम करू शकतो, असा नेता एकच एकमेव म्हणजे शरद दादा सोनवणे. म्हणूनच दादांविरुद्ध जे कटकारस्थानं रचली ती त्यांच्याच अंगलट आली, कारण त्यांना त्यांचा पराजय दिसत होता, म्हणून त्यांनी ते रचलेली कुभांड आहेत. दादांना मी जवळून ओळखते. दादा 22 वर्ष झाले तालुक्यात आले, तेव्हा मी पंचायत समिती सदस्य होते, परंतु दादांना आम्ही सगळ्या महिलांनी जवळून पाहिले, ते आम्हाला आमच्या भावासारखे आहेत. आणि खरोखर दादा आमदार झाले म्हणजे तालुक्यातील तमाम जनता आमदार झाली. आम्हाला सुद्धा वाटतंय की आम्ही आमदार झालो.
माझं नाव स्वाती शिंदे. आम्ही मुंबईवरून आलेले आहे आणि मुंबईकरांना पूर्ण पूर्ण विश्वास होता की दादाच विजयी होणार आहे. आज दादांचं विजन गोल बघता तुम्ही बघाल जुन्नर तालुक्याचा काय कायापालट होणार आहे. आज दादांचे जे प्रोजेक्ट आहेत ते कशा प्रकारे धावतील आणि ही खरोखर
बोला नाही दिसत त्यांना, ऐक त्यांना जाते, बोला, कनेक्ट आहे.
ही खरोखर हा जो सामना झालाय हा धनशक्ती आणि जनशक्तीच्या मध्ये झालेला आहे. याचं लाईव्ह उदाहरण आज आपल्या समोर आहे. धन्यवाद.
आली रे आली, आली रे आली, इकडून आली, इकडून आली. दादाला सांगा, बाबाला सांगा, ताईला सांगा. आली रे आली, आली रे आली.
अजूनही शेवटच्या काही फेऱ्या बाकी आहेत. तुतारी आणि रिक्षा यांमध्ये घासून होणार आहे. या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.